कवितेचं शीर्षक आहे व्हावे गुरुचरणी लीन. आई विना माया नाही, गुरुविना विद्या नाही, हेच आहे सत्य जीवनी, माणसाने घ्यावे ध्यानी. उद्ध्वस्त या जीवनी गुरुविण मार्ग दाविल कोण, मनातील अज्ञान शंका दूर ते करील कोण. खरा गुरु करीत नाही गुरुदक्षिणेची अपेक्षाही, खरा गुरु करीत नाही गुरुदक्षिणेची अपेक्षाही, ज्ञानदानाची पवित्र भावना असते फक्त त्याच्या ठाई. गुरु असावा सच्चा, गुरु असावा सच्चा आणि शिष्याची ही श्रद्धा आंधळी नसावी. गुरु शिष्य संवाद मग चाले शब्दाविनाही. निसर्ग ही गुरुच असतो, देतो जवळील सारे काही. निसर्ग ही गुरुच असतो, देतो जवळील सारे काही. सोसवत नाही ऊन तेव्हा, सोसवत नाही ऊन तेव्हा सावलीचे झाड होतो. अन्न शिजवण्यासाठी तो चुलीतले लाकूड होतो. शेवटी मेल्यावर सरळ होऊन माणसाला मुक्ती देतो. निसर्ग ही गुरुच असतो, माणसाला मुक्ती देतो. स्वार्थापुरती नाती असती आप्तस्वकीयांची, स्वार्थापुरती नाती असती आप्तस्वकीयांची, कोणीच नाही उरले आपले हे कळते शेवटी, कोणीच नाही उरले आपले हे कळते शेवटी. श्रमसंयमाचे बीज शिष्यांमध्ये पेरून गुरु होतो सर्वांसाठी माता पित्या समान. गुरु असे पाठीराखा सत्यास या जाणून, सारे त्याच्यावर सोपवून व्हावे गुरुचरणी लीन, व्हावे गुरुचरणी लीन. धन्यवाद. देव बरे करो.